पदावली कशा पद्धतीने सोडवायची ते आपण आज पाहणार आहोत. पदावली सोडवत असताना त्या दिलेल्या पदावलीमध्ये कोणत्या क्रिया आहेत त्या पाहून घ्यायच्या आणि पदावली सोडव सोडवतानाचा जो नियम आहे कंचे भागुबे, म्हणजे पहिल्यांदा कंस सोडायचा, त्याच्यानंतर भागाकार करायचा, त्याच्यानंतर गुणाकार करायचा, त्याच्यानंतर बेरीज करायची, असा जो नियम आहे त्या नियमानं आपण प्रत्येक पदावली जर सोडवली तर आपल्या पदावलीचं उत्तर अचूक निघतं. आता पहिली पदावली पाहूया आपण. या ठिकाणी बघा, गुणाकार, बेरीज आणि गुणाकार, म्हणजे गुणाकार आणि बेरीज ह्या दोनच क्रिया दिलेल्या आहेत. मग मला सांगा, आता या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा कोणती क्रिया करावी लागेल? गुणाकाराची क्रिया करावी लागेल, बरोबर आहे? आपण ते करून घेऊ. हा बघा, तीन दोन्ही सहा अधिक चार गुणिले दोन. आता या ठिकाणी पण गुणाकाराची क्रिया करावी लागेल. हा सहा अधिक चार दोन्ही आठ, आता आठ आणि सहा चौदा, आपलं उत्तर किती आलं? चौदा.
चौदा.
दुसरी पदावली पाहूया आपण. सहा गुणिले पाच अधिक पाच वजा दोन. आता या ठिकाणी पहा कोणत्या कोणत्या क्रिया दिलेल्या आहेत बघा. या ठिकाणी गुणाकाराची एक क्रिया दिलेली आहे, बेरजेची एक आहे आणि वजाबाकीची एक आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी कोणती क्रिया करावी लागेल अगोदर? गुणाकाराची क्रिया अगोदर करावी लागेल. सहा पंचे तीस अधिक पाच वजा दोन. आता या ठिकाणी बेरजेची क्रिया आपल्याला सुरुवातीला करावी लागेल. तीस आणि पाच पस्तीस वजा दोन, पस्तीस मधून दोन गेले किती राहिले?
पस्तीस.
तेहतीस. आपलं उत्तर आलं तेहतीस.
तेहतीस.
पुढची पदावली पाहूया आपण. तीन गुणिले शून्य अधिक चार गुणिले शून्य. आता बघा, इथं गुणाकाराची क्रिया आहे, इथं गुणाकाराची क्रिया आहे, दोन्ही क्रिया सोबत केल्या तरी चालतात. तीन न शून्यला गुणलं काय येणार गुणाकार? शून्यच गुणाकार येणार. तीन शून्य शून्य अधिक चार शून्य शून्य, आपलं उत्तर आलं शून्य.
शून्य. शून्य.
समजतंय का?
हो.
तर या क्रमाने जर तुम्ही पदावली सोडवली तर तुमची पदावली चुकणार नाही. आपण अधिकचा सराव करूया त्यासाठी. पुढे पहा, आता या ठिकाणी दोन कंस दिलेले आहेत आणि दोन्ही कंसाच्या मध्ये बेरजेचं चिन्ह आहे, आहे का?
हो.
तर पदावलीमध्ये सुद्धा, पदावलीमध्ये जर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया आल्या तर पहिल्यांदा भागाकाराचीच क्रिया करायची. लक्षात येते का? आता बघा, या पदावलीमध्ये दोन क्रिया आहेत, एक आहे भागाकाराची क्रिया आणि एक आहे बेरजेची क्रिया, आहे का? तर सुरुवातीला कोणती क्रिया करायची?
हो.
भागाकाराची क्रिया करायची. हा, कंस सोडवून घ्यायचा. कंस सोडवणे म्हणजे कंसातल्या सगळ्या क्रिया करून घेणे. तर साय साय म्हणजे किती आला भागाकार?
छत्तीस. सहा.
सहा अधिक दोन. आता हे मधलं चिन्ह बेरजेचं. आता दुसरा कंस सोडून घेऊ. आठ आणि दोन दहा.
दहा.
आता सगळे बेरजेचीच क्रिया आहे म्हणून सहा आणि दोन आठ अधिक दहा आणि आठ आणि दहा अठरा.
अठरा.
अशा पद्धतीनं या पदावलीचं उत्तर येईल. आता तुम्ही स्वतः सोडवायच्या पुढच्या पदावल्या. मी या ठिकाणी काही पदावल्या देतो. आठ गुणिले आठ अधिक आठ वजा आठ. पुढची पदावली सोळा भागिले दोन अधिक दोन गुणिले चार. पुढची पदावली बहात्तर भागिले आठ गुणिले आठ वजा एक. या तीन पदावल्या तुम्ही वहीमध्ये सोडवा.